नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे 6 फेब्रुवारी आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्याद्वारे बघून घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतीबद्दल वेगवेगळे माहिती व कापसाचे बाजारभाव व वेगवेगळे बाजारभाव तुम्हाला जेणेकरून रोज मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 1468 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6650 रुपये, कमाल दर भेटलेले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6750 रुपये. यापुढील बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेले 115 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 6750 रुपये, कमाल दर भेटले आहे 7011 रुपये, का सर्वसाधारण दर भेटले आहे 6880 रुपये. यापुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, जात आहे लोकल, आवक आलेली आहे 127 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7208 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6954 रुपये. या पुढील बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 992 क्विंटलची. किमान दर भेटले 6310 रुपये, कमाल दर भेटले 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. यापुढील बाजार समितीत देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेले 4313 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. यापुढील बाजार समिती वरोरा माढेली, जात आहे लोकल, आवक आलेले 1200 क्विंटलची. किमान दर भेटले 6050 रुपये, कमाल दर भेटलेले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6400 रुपये. यापुढील बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेले 335 क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे 5400 रुपये, कमाल दर भेटलेले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6500 रुपये. यापुढील बाजार समिती हिमायतनगर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 92 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6400 रुपये, कमाल भेटले 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6450 रुपये. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आलेले 578 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6550 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.